नमस्कार. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, इतर सर्व पदाधिकारी, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद जे मला काम करण्यासाठी दिलेलं आहे, त्यासाठी मी त्यांची अत्यंत ऋणी आहे. भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद हे एक पद असून ही एक जबाबदारी आहे, पद फक्त नसून ही एक जबाबदारी आहे असं मी मानते. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये माननीय शहराचे आणि जिल्ह्याचे सर्व आमदार आणि माजी अध्यक्ष नरेंद्रजी काळे आणि बाकीचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने आणि शहरातील सर्व तमाम महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन मी महानगरपालिकेचं आव्हान सगळ्यांच्या साथीने नक्की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पेलू शकू असा मला विश्वास आहे. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि आमदारांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.